भोसले आपल्यासोबत आहेत. सर, तिसऱ्या क्रमांकाचं अर्थ खात्यातून तरतूद जी आहे ते आपल्या खात्याला मिळालेली आहे. कशा प्रकारे इथून पुढचं काम असणार आहे आणि विरोधक मात्र या अर्थसंकल्पावरती नाराज असलेले पाहायला मिळतात.
नाही, हो का, पहिलं तर आज PWDला साधारण 19,000 कोटीची तरतूद ही दाखवली गेली आहे. त्यात काही कारणं आहेत, आपल्याला पण माहीत आहेत की एक थोडं मागची प्रलंबित देयकं आहेत कॉन्ट्रॅक्टरांची, कामं पण जास्त मंजुरी झाल्या होत्या, त्याचा पण एक विषय आहे. आणि नवीन काही कुंभमेळ्याच्या दृष्टीनं काही कामं सुचवली होती ती यामध्ये घेतलेली आहेत. पण याच्यामध्ये एक आहे की सगळ्या ह्याला थोडं आता आर्थिक शिस्त बसावी या ह्याने सगळं हे केलंय. आता याच्यामुळे एक चांगलं होईल की जुने प्रलंबित बिलं आणि जी काही कामं आहेत ती थोडी गतीनं आम्हाला सुरू करता येतील. नवीन हॅमच्या ह्याला पण आता सुरुवात आपण करतोय, हॅमचे जे नवीन प्रोजेक्ट आहे त्याला. आणि जसं CM साहेबांनी पण त्यांच्या उत्तरात सांगितलं, आज दादा पण बोलले की आता नुसतं रस्ता करायचा म्हणून नाही किंवा मी आमदार आहे मी नुसतं मागितलं म्हणून रस्ता केला असं नाही, तर त्या ठिकाणी त्या रस्त्याची कनेक्टिव्हिटी कशी आहे, गावांची म्हणजे लोकसंख्या किंवा पर्यटन ठिकाणं किंवा गड किल्ले किंवा पोर्ट म्हणजे बंदरं ज्याला आपण म्हणतो, ह्याला ते कसं होईल अशा पद्धतीनं हे पुढचे जे रस्ते आहेत जे मग हॅम असेल, ADB असेल, हे मोठी जी कामं त्या पद्धतीनं आम्ही नियोजन त्याचं करतोय.
अर्थसंकल्पाच्या आधी महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचं मोठं आंदोलन देखील पाहायला मिळेल, त्यांची देणी थकलेली आहेत, या संदर्भात काही तरतूद?
नाही, त्याला मेजर आता जे 18-19 हजार कोटी जे आहे ह्याच्यातनं 100% त्यांना रिलीफ चांगल्या पद्धतीनं मिळेल आणि त्यांची जी थकीत आहे ती म्हणजे मी 100% नाही पण बहुतांशी जे विषय त्यांची थकीत ह्याची क्लिअर होऊन जात.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिलेले नाही आहेत, त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यात आले, शेतकऱ्यांना तोंडाला पाणी पुसण्यात आलेले, असं विरोधकांचं म्हणणं आहे. पायऱ्यांवरती आंदोलन देखील झालं.
नाही, विरोधकांचं बघा, तर विरोधकांचं कामच असतं की होईल त्या ह्याच्यावर टीका करणं, ते त्यांचे हे आहे ते त्यांचं काम ते करतात, ते काय त्यांचा फार विचार करायची गरज नाही. तसं असतं तर म्हणजे इलेक्शनच्या वेळेला महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांचा विचार केला असता, तर जनतेनं त्यांना नाकारले, त्यामुळे काही विरोधकांचा फार विचार करत बसण्याचा अर्थ नाही.
विरोधकांचा फार विचार करत बसण्यात अर्थ नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, विधान भवन, मुंबई.